सेलू येथे हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा संपन्न. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सेलूच्या वतीने आज पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी नऊ वाजता शिवतीर्थ स्मारकापासून जिंतूर नाका, क्रांती चौक, गोविंदबाबा चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक अशी पदयात्रा काढण्यात आली. हिंदुस्थानाची पताका ही प्रभू श्रीराम ते श्री शिवशंभू छत्रपती यांची भगवी असली पाहिजे या उदांत अंतकरणाने आज पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्यदिनी हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या पदयात्रेमध्ये सेलूतील लहान मुलापासून मोठ्या धारकरी बंधू भगिनींचा चांगलाच प्रतिसाद पाहायला मिळाला. शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज व भारत मातेला वंदन करून या पदयात्रेची सांगता करण्यात आली. sahyadrisamachar वाहिनीसाठी सतीश आकात, सेलू.
आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. गो मंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे.